नमस्कार, News Danka मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी महेश विचारे. मित्रांनो, Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली आता महायुतीचं सरकार जे आहे ते कामाला लागलेलं आहे. खातेवाटप झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये जी काही सरकारची धोरणं आहेत त्या पद्धतीने सरकार काम करू लागेल. त्याच्यामध्ये एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो अर्थातच मराठा आरक्षणाचा आहे, जो गेली अनेक वर्ष त्याची चर्चा सुरू आहे आणि विशेषतः लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक यामध्ये या मराठा आरक्षण मुद्द्याला खूप महत्त्व आलं आणि त्याचे कसे कसे परिणाम झाले आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे हा मुद्दा जो आहे त्याचं एकदा काहीतरी त्याच्यावर तोडगा काढणं, त्याला कुठेतरी त्याच्यावरचा उपाय शोधून काढणं, हे सगळं कामसुद्धा या सरकारला करावं लागणार आहे. आणि त्या दृष्टीने हे सरकार कसं पाऊल टाकतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. विशेषतः Devendra Fadnavis यापूर्वी मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जे काम केलं ते सकारात्मक दृष्टीने केलं हे वारंवार दिसलेलं आहे. पण त्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती आहे, राजकारण कसं बदललं. पण आता पुन्हा ते मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हा ते त्या पद्धतीने हा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याचं उत्तर शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करतील अशी अपेक्षा करूया. पण या सगळ्यामध्ये अर्थात स्वतः आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री झालेले असल्यामुळे त्यांच्याकडून हे काम करून घेणं, त्यांना त्या दृष्टीने पाठपुरावा करणं हे खरं तर आंदोलकांचं काम असलं पाहिजे. पण आता Manoj Jarange जे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते आहेत त्यांनी नुकतीच एका ठिकाणी भाषणामध्ये अशा पद्धतीने एक टिप्पणी केली की आता खरी मजा आहे, आता हिशेब चुकता करण्याची वेळ आलेली आहे. तर ही जी टिप्पणी आहे ही खरोखरच आवश्यक आहे का? म्हणजे ठीक आहे, तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या प्रचारादरम्यान, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ज्या पद्धतीने Devendra Fadnavis आंना लक्ष्य करण्यात आलं, जरांगेंनी वारंवार त्यांना लक्ष्य केलं आणि एक प्रकारे भारतीय जनता पार्टी किंवा महायुती यांच्या सरकारला कसं आपण पाडायचे, त्यांचे कसे आमदार खासदार पाडायचे, उमेदवार पाडायचे, हे सगळं ते वारंवार बोलत राहिले. पण प्रत्यक्षामध्ये अर्थात त्यांना काहीच करता आलं नाही, काहीच शक्य झालं नाही, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. मात्र त्याचा काही प्रमाणात फटका जो आहे तो लोकसभा निवडणुकीमध्ये बसला, विधानसभा निवडणुकीमध्ये काहीच झालं नाही. पण आता जर हे सरकार आलेलं आहे Devendra Fadnavis आंचं, तर हे सरकार काही कमकुवत सरकार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस बहुमत या सरकारला दिलेलं आहे, महायुतीला दिलेलं आहे. अशा परिस्थितीत 5 वर्ष सहज हे सरकार चालू शकतं अशी स्थिती आहे. मग असं असताना या सरकारकडून कशा पद्धतीने आरक्षण मिळवायचं मुख्यमंत्र्यांना भेटून किंवा एकूणच त्यांचं जे शिष्टमंडळ असेल त्यांना भेटून मंत्रिमंडळामध्ये कशा पद्धतीने हा प्रस्ताव मांडायचा या दृष्टीने काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. पण तसं न होता पुन्हा एकदा तेच जुनं जे पूर्वी बोलत होते जरांगे या निवडणुकांमध्ये, तेच पुन्हा एकदा त्याची रीत त्यांनी ओढलेली की आता आपल्याला हिशेब चुकता करायचा आहे. कोणता हिशेब चुकता करायचा आहे आणि कोणाकडून हिशेब चुकता करायचा आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कशासाठी हिशेब चुकता करायचा आहे? Devendra Fadnavis किंवा त्यांच्याबरोबरचे दोन उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar आणि एकूणच महायुतीचं सरकार हे काही कोणावर सूड उगवण्यासाठी आलेलं नाही. हे सरकार जनतेने निवडून दिले, जेणेकरून बहुमत ते यासाठी दिले की ही सगळी जी काय कामं असतील महाराष्ट्रातली, महाराष्ट्राचा विकास असेल तो अधिक समर्थपणे होईल. कोणासाठी कोणाच्याही नाकदुऱ्या काढण्याची, कोणाशी तडजोडी करण्याची अजिबात वेळ येणार नाही, अशी व्यवस्था जनतेने केलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये फडणवीसांशी किंवा त्या सरकारशी नीट बोलून व्यवस्थित आपल्या या आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो सोडवायला, त्याचा जो गुंता झालेला आहे तो सोडवायला नक्कीच मदत होऊ शकते. पण ते करण्यापेक्षा आता खरी मजा येईल, आता यांना धडा शिकवतो, आता यांचा हिशेब चुकता करतो, ही भाषा कशासाठी वापरायची? बरं, ती भाषा वापरून काय झालं आतापर्यंत? आतापर्यंत काहीच झालं नाही. मराठ्यांच्या हाती काही लागलेलं नाही. ज्या ज्या मागण्या केल्या त्या सातत्याने बदलण्यात आल्या. जरांगेंनी वारंवार या मागण्यांमध्ये बदल केले. प्रत्येक वेळेला नवी मागणी घेऊन यायची, प्रत्येक वेळेला उपोषणाचा एक प्रकारे धमकी द्यायची, पुन्हा उपोषण मागे घ्यायचं, पुन्हा उपोषण कधीतरी करायचं, कधीतरी मोठी रॅली काढायची, कधी मोठी सभा घ्यायची. याच्या पलीकडे आरक्षण आंदोलन जे आहे ते जाऊ शकलं नाही. त्यामुळे जनतेने पाहिलेलं आहे. आणि आता जेव्हा ही जी काही त्यांनी टिप्पणी केलेली आहे, वेगवेगळ्या वेबसाईट आहेत म्हणा किंवा वेगवेगळी चॅनल्स आहेत, त्याच्यावरही त्यांची प्रतिक्रिया जी आहे, हिशेब चुकता करीन आता, आता खरी मजा आहे,
सरकार आहे पहिलंच काय काय हा सगळे नाही, सगळे मध्ये येऊ दे कोणाचा बी पाया का दुखीत असतो आम्ही त्याला. मग काही म्हणतात ते सरकार आहे पुन्हा ते का. आता तर खरी मजा आहे हिशेब चुकता करायची.
ही प्रतिक्रिया जेव्हा दाखवत आहेत त्याच्या खालच्या प्रतिक्रिया लोकांच्या तुम्ही वाचल्यात, तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मराठे असू शकतील, सगळेच काय जरांगेंचे विरोधक असतील असं नव्हे, पण त्या सगळ्यांची मतं तीच आहेत की पुरे झालं आता हे. किती वेळा पुन्हा पुन्हा तेच त्याच पद्धतीने तुम्ही री ओढणार आहात, किती वेळा सरकारशी आपल्याला काहीतरी वैर आहे, द्वेष आहे, कोणतरी शत्रूच आपल्या समोर आहे, अशा पद्धतीने विधानं कशासाठी करायची? आपला उद्देश काय तर आरक्षण मिळवून देणं, तर ते मिळवून द्यायचंय की नाही असा प्रश्न लोक विचारतायत आता.
सरकारमधलं कोणी विचारत नाही किंवा कोणते राजकीय नेते विचारत नाहीत. सर्वसामान्य लोक जे हे बघतायत टिप्पण्या जरांगेंच्या, त्याच्यावर ते व्यक्त होत आहेत. मग अशी शंका जी गेले अनेक दिवस आपल्याला येते की जरांगे जे आहे ते खरोखरच आरक्षण मिळवण्यासाठी काम करतायत की आणखी कोणाचा हिशेब चुकता करण्यासाठी काम करतायत, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ते कोणता हिशेब चुकता करणार आहेत, कशासाठी हिशेब चुकता करणार आहेत, हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. आता खरी मजा येणार आहे. कोणती मजा करायची आहे, काय नेमकी मजा येणार आहे? Devendra Fadnavis आंना विचारलं तेव्हा ते म्हणाले याच्यात मजा वगैरेचा काही प्रश्नच येत नाही, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा, जनतेच्या भावनेचा प्रश्न आहे. आणि तेच बरोबर आहे. त्या भावनेच्या सोबत जरांगे आहेत का, त्या जिव्हाळ्याच्या सोबत ते आहेत का, की ते कोणातरी द्वेष करायचा आहे, कोणाशी तरी वैरभाव निर्माण करायचा आहे, कोणातरी बदला घ्यायचा आहे, सूड घ्यायचा आहे, यासाठी ते काम करतायत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. तेव्हा हे सरकार आलेलं आहे, त्यांच्यासोबत मिळून मिसळून, त्यांच्याशी नीट बोलून, त्यांच्याशी संवाद साधून कसं आपल्याला आरक्षण मिळवता येईल, त्याच्यामधल्या कोणकोणत्या मागण्या पूर्ण करून घेता येतील, हे तुम्ही पाहणार की हिशेब चुकता करण्यातच पुढची 5 वर्ष वाया घालवणार. याचं उत्तर आता जरांगेंनी द्यायला पाहिजे. लोकसुद्धा ते विचारतायत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.